होणार आहे अं, Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या युती युतीची मनसे आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र येणार आहे, कसं पाहताय या युतीकडे?
अ, युतीची चर्चा आपण मला वाटते की आपण सगळे जास्त प्रमाणात त्यांना फुटेज देण्याचा प्रयत्न करत आहे. दोन भाऊ एक येत आहे, खूप चांगली बाब आहे, पण युतीमध्ये ॲज ए फॅमिली ते एक होत आहे ते वेगळी गोष्ट आहे, पण ॲज ए राजकीय जे ते एक होत आहे त्यांनी हे पाहून घ्या की उद्धव ठाकरेजींचे नगर परिषद नगरपंचायतमध्ये जे त्यांचे नंबर्स आले आहे, ज्यांच्या मुख्यमंत्री बनला या महाराष्ट्रामध्ये, जे मुख्यमंत्री बनवण्याची ताकद ठेवत होते जी पक्ष, आज सगळ्यात शेवट नंबर त्यांच्या नगर परिषद नगरपंचायतमध्ये लागत आहे. तर मला वाटते Uddhav Thackeray साहेबांना, जनाब Uddhav Thackeray साहेबांना एवढीच माझा प्रश्न राहील आणि Raj Thackeray साहेबांना की Raj Thackeray साहेबांची भावासोबत भेटीचे पहिले त्यांचा नारा कशा राहायचं स्टेजवर, मेरे हिंदू भाई बहन, आणि उद्धव ठाकरे सोबत भेटल्यानंतर आमचे अ, सगळे महाराष्ट्राचे मतदान, हा दोन्ही गोष्टींमध्ये खूप अंतर आहे. Raj Thackeray साहेबांना हे विचारावं लागेल, कारण उद्धव ठाकरेजी चद्दर चढवणारे आहे आणि यांना मतदान करणारे चद्दर चढून घेणारे लोक आहे. तर Raj Thackeray साहेबांना एवढंच माझा प्रश्न आहे, भोंगे कुठे गेले, मस्जिद कुठे गेल्या, हनुमान चालीसा कुठे गेली? पण तुम्हाला एवढंच सांगन, यावेळीस परमनंट उद्धव ठाकरेजींची आणि त्यांच्यासोबत जेही लोक येईन त्यांची परमनंट दुकानदाऱ्या बंद होणार आहे, त्याला कोणीही नकारू शकत नाही. आणि तिथे झेंडा फक्त महायुती आणि भारतीय जनता पार्टी कमळचाच लागणार आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.